सांगितलेला आहे तुम्हाला आवडतो तो, तो नेम सांगितलेलाय आवडे देवासी तो ऐका प्रकार काय गोपी गोपीचंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा देवाला जे आवडतं ते आपण केलं पाहिजे आपल्याला जे आवडतं ते करू हल्ली परमार्थ जो वाढलाय तो देवाला आवडतो तसा नाहीये आपल्याला जसं आवडतो तसं चाललंय सगळं देवाला जे आवडतं ते आपण करत नाही आपल्याला जे आवडतं ते देवाला आवडत नाहीये राजा प्राचीन प्राहीने अनेक यज्ञ केले प्राचीन बाही राजाने पण अनेक यज्ञामध्ये अनेक पशूची हत्या केली अनेक प्राण्याची हत्या केली आणि प्राण्याची हत्या ही शास्त्राने निषिद्ध सांगितलेली बाबा सांगतात काम क्रोध बकरा मारा कोणता बकरा मारा काम क्रोध बकरा मारा पुजार आपण आपला पोराला सुखी व्हावा म्हणून बोकड्याचा नवास करतो अजिबात नाही दुसऱ्याचा जीव घेऊन जर तुमचा मुलगी सुखी व्हावा अशी जर धारणा तुमची असेल तर हे शक्यच नाहीये एक कसाई एका बकऱ्याला कापत होता आणि त्या बकऱ्याला कापत असताना जे गिराईक होत त्या गिराईकड पाहून ते बकर हसत होत ते गिराईक त्या बकऱ्याला सांगू लागलं हे अबे दोन मिनिटात तो कसा आहे तुला कापणार आहे तरी तू हसतो काय म्हणलं ते गिराईक त्या बकऱ्याला बोलत होता ए अबे दोन मिनिटात तुझा मालक तुला कापणार आहे बे आणि तरी तू माझ्याकडं पाहून हसतो त्यावेळेस हसता हसता ते बकरू त्या गिरायकाला सांगत होत हे गिरायक ऐक ना अरे मी जीवनभर फक्त घासच खाल्लेला आहे काय घास खाल्लेला आहे जीवनभर मी काय खाल्ला फक्त घास खाल्ला तर माझं मरण एवढं वाईट आहे मला हसू येतय की तुम्हाला खाणार आहे तुझ्या मरणाची मी सांगू शकत नाही काय दुर्दशा होईल म्हणून मांसाहार करणं जो, जो प्राणी जिभेनं पाणी पितोय त्यानं मांसाहार केला पाहिजे आता तुम्ही तोंडानं पाणी पेता का जिभेनं पेता घरी जाऊन पे मला सांगा माणसाने माणसाची जागा सोडली जनावरांना सोडली नाही तुमच्याकडे गायी असल बैल असल कीर्तन संपल्यानंतर कथा संपल्यानंतर तुम्ही चारा पाणी करण्यासाठी जर शेतात गेले ना तर जाताना थोडं कोंबडीचं मांस घ्यान त्या बैलाच्या दावणीला टाका बैल मरल पण मांसाहार खाणार नाही कारण बैलाला आहे माझं खाद्य आहे माझं खाद्य काय आहे माझं खाद्य ऊस आहे माझं खाद्य वाढ आहे खाद्य घास आहे बैल उपाशी नाही मरल बैल पण बैल मांसाहार करणार नाही हे चार पायाच्या बैलांना कळलं कोणाला कळलं तरी दोन पायाच्या कळत नाही काय निष्ठूर बैल असतील महाराजे एक तरी बर आहे माणस माणसाला खात नाही तर किती मोठं अवघड झाला असत पासष्ट वर्षाचा मात्र दोनशे रुपये किलो पंचेचाळीसचा माणूस तीनशे रुपये किलो तीस वर्षाचा माणूस सातशे रुपये किलो एखादा ताजा तवाना बाबा असला की अकराशे रुपये किलो बरं आहे ना महाराज माणसं माणसाला खात नाही हे बघा नुसतं करोनाच्या काळामध्ये अफवा पसरली होती काय पसरली नुसती अफवा की मांसाहार केलं <laughs> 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 की तुम्ही मरणार रस्त्यावर नुसत्या कोंबड्याच दिसत होत्या नुसत्या कोंबड्यान बकरेच होते रस्त्यावर अंडे कोंबड्या नुसतं रस्त्यावर कोंबड्याच कोंबड्या लोकांना कळलं खाल्लं की मरणार खाल्लं की मरणार खाल्लं की मरणार आणि बरोबर एक महिन्यानंतर परत डॉक्टर लोकांनी सांगितलं मांसाहार खा <laughs> हे बघा तुम्ही कोंबड्या खाल्ल्या तरी आहे तुम्ही अंडे खाल्ले तरी आहे आणि तुम्ही जेवण केलं तरी तुम्ही आहे असा या जगातला एखाद्या डॉक्टरांनी हात वर करून सांगावा की मांसाहार केल्यानंतर हे पेशंट मरणार नाही मारा जीवनभर मी त्या डॉक्टरची सेवा करेल अरे जो डॉक्टर सांगतो मांसाहार का तुम्ही मरणार नाही तोच डॉक्टर मरतो ना आणि तुमचं काय घेऊन बसले मग तुम्हाला चांगलं खाऊन मरणाचे आणि वाईट खाऊन मग होईल तोपर्यंत चांगलंच खा ना खाणारेच लोक आज सुद्धा पदावर आहे कोंबड्या खाणारे वाळू आहे कुठे मला सांगा तुम्ही एखादा तूप खाणारा मनुष्य एखाद्या ब्राह्मण समाजाचा मनुष्य त्यानं कधी वाळूचा धंदा करताना पाहिलं का हो तुम्ही अन्न बघितलं एखादा वाळू उपसताना तुम्ही जसं अन्न खासाल तशी तुमची काय होईल बुद्धी होईल म्हणून आपलं अन्न साथे की बघा ना तुम्ही मारवाडी लोक ते का मांसाहार करतात का तरी त्यांच्या गबूच्या गबू आहे गबू महाराज होण्यासाठी मांसाहार खावा लागतो अशी जर तुमची धारणा असेल तर चुकीची काही लोक म्हणतील महाराज आम्ही जरी बोकडे खाल्लेच नाही कोंबड्या खाल्ले नाही किती वाढतील तू ताण नको घेऊ त्याचा तू त्याचा ताण घेऊ नको मुंगीच्या पायामध्ये बांधलेलं घुंगरू आता मुंगी किती तिचा पायू किती छोटा आणि त्याच्यात बांधलेलं घुंगरू किती आणि त्याचा आवाज किती छोटा आणि ते सुद्धा देवाला ऐकू येत चिट्टी के पैरो मे चिट्टी म्हणजे मुंगी वो भी भगवान सुनताय घुंगरू मग आता मुंगीच्या पायात बांधलेल्या घुंगराचा आवाज जर त्याला येतो तर तुम्ही नव्या कांद्याच्या बियामध्ये जुनं कांद्याचं बिन खाल त्याला दिसणार नाही का दिसणार कापसात पाणी टाकले त्याला कळणार नाही कळणार महाराज त्याला म्हणून कोणतंही कार्य करा पण ते विधीवत करा विधी विना करू नका आणि विधी विना करायला गेले तर करायला जा जाण होईल करायचं असाल पुण्य पदरात पडल पाप म्हणून या प्राचीन बहिराजाने अनेक यज्ञ केले नारद जी ज्या वेळेस भेटले त्यावेळेस नारदाने सांगितलं ए प्राचीन बहिराजा मी अनेक राजे बघितले पण तुझ्यासारखा पापी व्यक्ती मी या जगात बघितलेला नाहीये चतुर्थ कंद स्कंधाच्या अगोदर शेवट शेवटामध्ये पुरंजनाचं उपाख्यान आलेलं आहे चतुर्थ स्कंद समाप्त झाल्यानंतर विदूर मैत्रे संवाद समाप्त होतोय स्कंदामध्ये आपल्याला प्रियव्रत राजाचं चरित्र बघायचं आपण उत्तानपाद आकुती देहुती प्रसूती या तीन कन्या आहे प्रियव्रत आणि उत्तानपाद राजा हे दोन मुलं आहे उत्तानपाद राजाचा वंश आपण पाहिला आता आपल्याला प्रियव्रत राजाचं चरित्र श्रवण करायचं आहे पण तत्पूर्वी दोन मिनिटं सर्वांनी हाताने टाळी अनमुखानं देवाचं भजन करायचं ऐका ओ तेरे मर्जी का मैं हूँ गोला टाणी तेरे मर्जी का मैं हूँ बोला मेरे अलबेले राम तेरे मर्जी का मैं हूँ बोला मेरे अलबेले राम मर्जी का मैं हूँ बोला बुलाे अलबेल अलबेल राम मेरे अलबेलेबेल राम मेरे अल अलबेल रेरे अलबेल अल बेल राम हो तेरे, हो तेरे, हो तेरे मर्जी का मू बोला ਤੇਰੇ ਅਲਵੇ ਲੇਰਾ ਤੇਰੇ ਫਰਜ਼ੀ ਤੋਂ ਮੈਂ ਹੂੰ ਖੁਲਾ ਤੇਰੇ ਅਲਵੇ ਲੇਰਾ तुम पर निछावर जो, जो भी करा लू मैं तुम पर निछावर जो भी करा लू मैं तुम पर निछावर जो भी करा मैं तुम पर निशा वही दौलत तुही मेरा नाम वही दौलत तुही मेरा नाम मेरे अलबेले राम ते ते लंबे सफर में थक ही गया, गया हूं इस सफर में थक ही गया हूं मैं इस लंबे सफर में थक ही गया हूं मैं इस लंबे सफर में ओ, मेरा